मी आता गुहागरला आहे आणि आपण बघितलं तर संध्याकाळी गार वारा सुटलाय आणि मुसळधार पाऊस चालू आहे. आणि गावाकडचं वातावरण आहे ना ते एकदम गार झालंय. हलका वारा असल्यामुळे चांगला फील होतोय. दुपारपासून मळब असं काळोख काळोख चालू होता, पण पाऊस काय पडत नव्हता. आणि संध्याकाळी आता सहा वाजता पाऊस पडायला सुरुवात झाली आणि पावसाची आता पहिली सर आली, मोठी सर. आणि थोडं आपण पलीकडे जाऊया. मोठी सर आली पावसाची आणि वारा आला जोरात. बघा, अजून तुम्ही इकडे बघितलं तर तुम्हाला थोडा अंदाज येईल झाडं वगैरे बघितल्यानंतर. वारा अजून सुद्धा चालू आहे. रात्री सुद्धा जवळजवळ एक दोनच्या दरम्यान एकदम मुसळधार पाऊस पडला आणि नंतर सकाळी पूर्ण वातावरण गार होऊन गेलं होतं. दुपारपासून एकदम ऊन वगैरे आता पडतच नाही, पूर्ण मळब असं एकदम शांत होतं. आणि अचानक आता संध्याकाळी पावसाने सुरुवात केली आणि जो दोन दिवस पाऊस पडला जवळजवळ परवा आणि त्याच्या अगोदर दोन दिवस, त्यामुळे तुम्हाला एक बदल दिसायला लागलाय की हळूहळू गवत रुजायला लागलाय. आपण बघितलं तर अशी छोटी छोटी झाडं तयार व्हायला लागलेत. म्हणजे काही दिवसात हा जो तुम्हाला भाग सुका दिसतोय तो पूर्ण हिरवागार होऊन जाणार आहे. आणि पावसाने जी सुरुवात केली ना तर मोठी सर येऊन जोरात पाऊस आला आणि त्यानंतर खूप जोरातच लागतोय आणि त्याबरोबर वारा सुद्धा येतोय खूप मोठ्या मोठ्याने. ही जे रस्ता आहे ना ते वरच्या बाजूला जंगलामध्ये जातो, तर त्या ह्या रस्त्याच्या बाजूला पूर्ण आपण दुतर्फा बघितली तर झाडं आहेत आणि ही जागा आपल्याला पायवाईला ती व्यवस्थित दिसते, पण पावसाळ्यामध्ये आहे ना सर्व इथं जंगल तयार होतं, पूर्ण गवत तयार होतं. तुम्हाला जो रस्ता वगैरे आहे तो पण दिसणार नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पूर्ण इथं गवत उठलेलं असतं. आणि तुम्हाला मी जो बदल म्हणत होतो ना तो हा बदल दिसतोय हळूहळू. जसं पाऊस पडायला लागला तसं हळूहळू आता गवत रुजायला लागलेलं आहे. आपण बघितलं तर ह्या प्रकारची जी झाडं आहेत ते आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती आता रुजताना दिसत आहेत. अजून सुद्धा ह्या झाडावरती खूप आंबे दिसत आहेत. हे बघा, तुम्हाला इथे दिसलं तर अजून सुद्धा कैऱ्या आहेत, म्हणजे अजून हा आंबा पिकायला लागला नाहीये, त्यामुळे थोडा लेट झाला की पावसाळ्यामध्ये हा आंबा पडून खराब होऊन जातो. आणि उंचावर असल्यामुळे आता काढता सुद्धा येत नाही की कच्चे आंबे असतील तर लोणचं वगैरे घालू शकतो, पण खूप उंचावर असल्यामुळे हा आंबे असे पडूनच जातील पिकून. आता खाली पण आता आंब्यांचा सडा पडलाय, वानर वगैरे येतात त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती आंबे पाडून टाकतात, कारण की खूप मोठ्या प्रमाणावरती आमच्याकडे वानर आहेत. तर जे वानर आहेत ना ते असे आंबे, असे अर्धवट कच्चे आंबे खाऊन टाकतात. आणि आपल्याला पिक्का आंबा सुद्धा इथं दिसतोय ना तो खारुताईने खाल्लेला आहे. आणि आंब्याचा वास घेतला तर सुंदर वास आहे एकदम आंब्याचा. इथे पूर्ण पिकलेल्या आंब्याची बाट आपल्याला दिसते, म्हणजे रानातीलच जे वानर वगैरे ते मोठ्या प्रमाणावरती इथे आंबे खाऊन टाकताना आपल्याला दिसतंय. आणि एकंदरीत बघितलं तर पावसामध्ये वातावरण असं ते तसं झालेलं आहे पूर्ण. आता दुपारचं ऊन सुद्धा कडक पडत नाही, त्यानंतर दिवसभर गार वारा सुटलेला असतो आणि कंटिन्यू पाऊस असा थोडा थोडा पाऊस पडत राहिला ना की पूर्ण अशी जमीन ओली दिसते. पूर्ण तुम्हाला आता सुका भाग दिसणं खूप कठीण वाटेल, कारण की आता हळूहळू जसं जसं पाऊस पडतोय त्यामुळे जमिनीमध्ये पाणी मुरतंय आणि पा जमिनीला चांगला ओलावा येतोय. बरीचशी माझ्या घराच्या बाजूला इकडे बघितली तर नारळाची झाडं वगैरे ती पण सुकावली असतील, कारण की उन्हाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांना पाणी लागायचं. आणि ह्या भागावरती तुम्ही बघितलं ना तर इकडे पूर्ण तुम्हाला आता इथं सुकलेलं गवत दिसतंय, पण ज्या वेळेला आता जवळजवळ पंधरा वीस दिवसानंतर हा पूर्ण इथं हिरवागार गालीचा पसरलेला असतो, कारण की हा जो पूर्ण भाग आहे तो शेतीचा भाग होता, पण आता इथे शेती केली जात नाही, त्यामुळे ही पडीक जागा आहे आणि इथं मोठ्या प्रमाणावरती गवत रुजतं. तुम्हाला जर दाखवलं ना तर हे बघा, आता जे दोन तीन पावसामध्ये दोन तीन दिवस पाऊस पडला ना त्याच्यामुळे बघा असं पूर्ण गवत रुजायला सुरुवात झालंय. म्हणजे ही सुरुवात आहे. पहिल्या पावसानंतर, पहिला पाऊस पडल्यानंतर जवळजवळ सात आठ दिवसानंतर दिसणारा हा बदल आहे आणि हे बदल आपल्याला हळूहळू दिसतील, कारण की जसं जसं गवत वाढत जाईल त्या ठिकाणी ह्या ठिकाणी आपल्याला खेकडे सुद्धा दिसतील आणि इथे वारूळ सुद्धा दिसतंय. ह्या वारूळवरती मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे बघितलं तर एका बाजूचं वारूळ तुटून गेलंय आणि हा पूर्ण भाग आहे तो काही दिवसातच हिरवागार होऊन जाईल. ज्यावेळेला पाऊस पडत असतो त्यावेळेला हे गवत जे तयार होत असतं ना त्याला सुद्धा एक प्रकारचं खत मिळत असतं, कारण की ह्या भागावरती खूप मोठ्या प्रमाणावरती जे सुकलेलं गवत आहे ते खाण्यासाठी गुरं वगैरे येत असतात. तर आपल्याला इथं बघितलं तर ही अशी इथं शेणी दिसते आणि ही जी शेणी आहे ती किडे बघितले तर पूर्ण असं किडे असेल, त्यानंतर वाळू असेल तर तिचं ते ह्या शेणाचं इथे मातीमध्ये रूपांतर करतं आणि एक प्रकारचं जे आता झाडं रुजणार आहेत पावसाळ्यामध्ये जे गवत रुजणार आहे त्यासाठी एक खत होतं, गवतसुद्धा रुजलेलं दिसतंय. अशा प्रकारे निसर्गामध्ये एक ॲटोमॅटिक खत मिळत असतं, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती गवत उठतं आणि पूर्ण ही जी जागा आहे ना ती पूर्ण पडीकच आहे. समोर जे सुकलेलं पिवळसर गवत दिसतंय त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की किती मोठ्या प्रमाणावरती इथे गवत रुजतं, किती मोठ्या प्रमाणावर गवत गवताची वाढ होते इथे. आणि करवंद वगैरे जर बघितलं तर हळूहळू करवंदसुद्धा आपल्याला दिसायची आता बंद झालेली आहेत, कारण की ह्या भागावरती मोठ्या प्रमाणावरती करवंद वगैरे लागायची आणि असं आता हळूहळू सीझन निघून गेला आहे, त्याप्रमाणे हळूहळू करवंदसुद्धा आता दिसायचे बंद झालेले आहेत. आणि निसर्गामध्ये होणारे हे छोटे छोटेसे बदल आहेत. आणि आता जस्ट पाऊस पडून गेला ना त्यानंतर पूर्ण ह्या झाडावरती पूर्ण पावसाचं पाणी साठलंय आणि तुम्हाला एक वेगळा फील दाखवतो. झाड हलवल्यानंतर इथं हे बघा, झाड हलवल्यानंतर इथं पूर्ण असं पाणी पडलं आणि वेगवेगळी अशी फील आपल्याला कोकणामध्ये गावामध्ये आल्यानंतरच मिळतात. आणि हे सुंदर क्षण अ-, अनुभवण्यासाठी आपल्याला गावाला यावं लागतं, कारण की कोकणातला पाऊस म्हणजे एक वे-, वेगळा निसर्ग आपल्याला दाखवतो, वेगळा आनंद दाखवतो आणि त्याचीच आता सुरुवात हळूहळू होत आहे. आपण बघितलं तर, अ, डिसेंबर महिन्यात, जानेवारी महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पर्यटनासाठी लोक बाहेर जातात, पण कोकणातलं खरं सौंदर्य बघायचं असेल ना तर पावसाळ्यामध्ये पर्यटनासाठी यायला पाहिजे आपण एकदा तरी, की पावसाळ्यामध्ये जो एक निसर्ग तयार होतो, एक निसर्गाचा बदल तयार होतो कोकणामध्ये, तो बदल म्हणजे एक प्रकारचं एक स्वर्गातला अनुभव असतो, एक वेगळा पूर्ण दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. कारण कोकणात आल्यानंतर पावसाळ्यामध्ये त्याच्या बाजूला आपल्याला फेसाळणारे धबधबे, त्यानंतर हिरवगार गवत, खडखडून येणारा मुसळधार पाऊस, खळखळून वाहणाऱ्या नद्या, पावसाळ्यामध्ये खेकडी असतील, त्यानंतर रानभाजी असेल, अशा वेगवेगळ्या आपल्याला गोष्टी अनुभवायला मिळतात. आणि आता जसं जसं पाऊस पुढे पुढे जसं जसं पाऊस येईल त्याप्रमाणे आता आपल्याला रानभाजी काटलं खायला भेटतील, त्यानंतर भारग्याची भाजी खायला मिळेल. अ, अशा वेगवेगळ्या भाज्या आपल्याला, पौष्टिक भाज्या ज्या आपल्याला सहज वर्षभर खायला मिळत नाहीत, अशा कुठेही विकत न मिळणाऱ्या मौल्यवान भाज्या आपल्याला आता कोकणामध्ये पाहायला मिळतील. आणि सगळ्यांना एक वेगळा अनुभव जो पाऊस येण्याच्या सुरुवातीला असतो त्याच्यामध्ये होणारे किंचित बदल हे मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि खरोखरच हा वेगळा अनुभव तुम्हाला आवडला असेल. इथे मी पाणी टाकायचो ना ज्या वेळेला झाडांना पाणी टाकायचो, त्यामुळे इथे गवत बघा किती मोठ्या प्रमाणावरती वाढलं आहे. आणि आता पाऊस पडल्यानंतर हे वाढलेलं बारीक गवत आहे. अशा प्रकारे आपल्याला हळूहळू बदल कोकणामध्ये दिसायला सुरुवात होत आहेत. आणि इकडे बघितलं तर उजव्या साईडला किती मोठ्या प्रमाणावरती ढग दाटलेत. म्हणजे हा पाऊस रात्री जोरात लागणार आठ नऊ वाजता, कारण की थोडा पाऊस आता जोरात आला ना की थोडा एक दोन तास विश्रांती घेतो आणि नंतर परत मुसळधार लागतो. आणि काल जवळजवळ दोन तीनच्या दरम्यान एकदम मुसळधार पाऊस लागला आहे गुहागर साईडला. आणि त्यानंतर परत आता संध्याकाळी जोरात सर आली आणि पूर्ण वातावरणामध्ये गारवा निर्माण करून गेली.